नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील लघु उद्योग आणि त्यासाठी प्रसिद्ध असणारे ठिकाणं कोणती आहेत. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते जाणून घेऊया. सतरंजा सतरंजा बनवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये सोलापूर हे खूपच प्रसिद्ध आहे, जे की महाराष्ट्रामध्ये येते. तसेच भवानी हे तामिळनाडूमध्ये येते. येथे देखील मोठ्या प्रमाणात सतरंजा बनवण्याचा व्यवसाय आहे. त्याबरोबरच मिर्झापूर उत्तर प्रदेश, वारंगल व एलुरू आंध्र प्रदेश येथे देखील मोठ्या प्रमाणात सतरंजा बनवण्याचा व्यवसाय आहे. त्याबरोबरच जर आपण विचार केला, शाली आणि गालीचे हे बनवले जातात, ते आहे ठिकाण म्हणजे श्रीनगर, जे की काश्मीरमध्ये आहे. विविध रंगांच्या, वेगवेगळ्या प्रकारच्या, वेगवेगळ्या डिझाईन असलेल्या बांगड्या ज्या बनवल्या जातात उत्तर प्रदेशमधील फिरोजाबाद येथे. त्याबरोबरच जर आपण खेळाचं साहित्य कुठं बनलं जातं भारतामधील, त्यासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणतं आहे, तर ते आहे भारतामधील प्रसिद्ध ठिकाण मिरत, जे की उत्तर प्रदेशमध्ये येतं. सुवासिक अत्तरे बनवण्यासाठी कन्नौज, जे की उत्तर प्रदेशमध्ये येतं, हे खूपच प्रसिद्ध असं अत्तर बनवण्याचं ठिकाण आहे. वेगवेगळ्या प्रकारचे दागिने जे पाटणा आणि गया या शहरामध्ये बनवले जातात, जे बिहारमध्ये येते. सुरमा बनवण्याचं प्रसिद्ध ठिकाण आहे इंदोर, जे की मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतं. त्याबरोबरच विविध प्रकारच्या खेळणी, विविध रंगाच्या, विविध डिझाईन असलेल्या खेळणी बनवण्याचं जे प्रसिद्ध ठिकाण आहे ते प्रसिद्ध ठिकाण आहे तिरुपती, जे की आंध्र प्रदेशमध्ये येतं. धातूवरील नक्षीकामासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणजेच मुरादाबाद, जे की उत्तर प्रदेशमध्ये येतं. त्याबरोबरच कटक देखील धातूवरील नक्षीकामासाठी प्रसिद्ध असलेलं शहर आहे, जे की ओरिसा राज्यामध्ये येतं. चला तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलं की भारतामधील लघुउद्योगाची प्रसिद्ध शहरे किंवा ठिकाणे कोणती आहे आणि ते कोणत्या राज्यामध्ये येतात. जे उर्वरित जे ठिकाणं आहेत आणि जे प्रसिद्ध लघुउद्योग आहे ते आपण पुढील भागामध्ये जाणून घेऊ. तोपर्यंत धन्यवाद.